तुळशीचे बनी जनी उकलीत वेणी, हाती घेऊनिया लोणी डोई चोळी चक्रपाणी. माझे जनीला नाही कोणी, म्हणून देव घाली पाणी. जनी सांगे सर्व लोका, न्हाऊ घाली माझा सखा. बघा, संत जनाबाईंचं कुणीही नाही म्हणून स्वतः देव संत जनाबाईंच्या डोक्याला लोणी लावत आहेत. संत जनाबाईंची वेणी सोडून त्यांच्या डोक्याला लोणी लावत आहे आणि त्यांच्या डोक्यावर पाणी घालून त्यांना न्हाऊ घालत आहेत, त्यांना अंघोळ घालत आहेत. कारण देव स्वतः म्हणतायत की माझ्या जणीचं कुणीही नाही, त्यामुळेच देव त्यांना अंघोळसुद्धा घालतात. देव त्यांच्या डोक्याला लोणीसुद्धा लावून देतात. डोक्यातला पूर्ण उवा वगैरे सुद्धा देवच काढून टाकतात. आणि सर्व संत जनाबाईंचे जे कामं पण आहेत ते सुद्धा देव सर्व त्यांना करू लागतात. संत जनाबाईंची भक्तीच एवढी चांगली होती, खूप जास्त त्या देवावर श्रद्धा ठेवत असत, त्यामुळेच देव स्वतः त्यांच्या कामात सुद्धा हातभार लावत असत.